श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक एक सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. आपले ज्ञान हे देहबुद्धीचे. श्रीराम जय राम जय जय राम. आपले ज्ञान हे देहबुद्धीचे. प्रापंचिक लोक म्हणतात की विषयाचा अनुभव तात्काळ येतो, पण भगवंताचा अनुभव हा अनुमानाचा आणि श्रद्धेचा आहे. हे त्यांचे म्हणणे मला पटते. प्रापंचिक लोक प्रपंच सोडित नाहीत याचे मला नवल वाटत नाही, पण ते सुख चिरकाल टिकणारे आहे ही समजूत करून घेऊन त्यामध्ये रमतात याचे मला वाईट वाटते. मी असे म्हणतो की तुमच्या अनुभवाप्रमाणे जे खरे आहे तेवढेच तुम्ही खरे माना, पण ते तुम्ही करीत नाही. भगवंताचा आनंद मिळाला नाही तर हरकत नाही, पण कायम टिकणारे सुख विषयामध्ये नाही एवढी जरी खात्री झाली तरी पुष्कळ काम होईल. त्यामधूनच भगवंताचा आनंद उत्पन्न होईल. भगवंताचा आनंद बाहेरून आणायचा नसून तो आपल्यामध्येच उत्पन्न होणारा आहे. सध्याच्या सुधारणेने देहाचे सुख पुष्कळ वाढविण्याचा प्रयत्न केला, पण ते शेवटी दुःखालाच कारण झाले. समजा देहाचे पुष्कळ सुख समोर आहे, पण ते भोगण्याची जर आपल्याला शारीरिक शक्ती अथवा सांपत्तिक सुबत्ता नसेल तर त्याच्या प्राप्तीमुळे दुःखच पदरात पडेल. सगळ्यांना सगळे सुख मिळणे केव्हा शक्य नसल्यामुळे प्रत्येकजण धडपड करून शेवटी दुःखीच राहतो. सुख आणि दुःख ही दोन्ही वस्तुतः उत्पन्न झालीच नाहीत, ती आपण आपल्या भ्रमाने उत्पन्न केली आहेत. मनाच्या सुलट झाले की सुख होते आणि मनाच्या उलट झाले की दुःख होते. मुळात सुखही नाही आणि दुःखही नाही. मी देही ही भावना जोपर्यंत आहे तोपर्यंत अनुभवाच्या बरोबर भ्रम हा असायचाच. सृष्टी ही आनंदमय असूनही तशी ती आपल्याला दिसत नाही, हा आपला भ्रम आहे. त्या भ्रमाचे मूळ आपल्या आतमध्येच आहे. भगवंत तिथे माया, काया तिथे छाया हे जसे खरे, त्याप्रमाणे अनुभव तिथे भ्रम असायचाच, हा नियम आहे. पाच जण मिळून प्रपंच बनतो, त्यामध्ये प्रत्येक जण स्वार्थी असतो. मग सर्व सुख एकट्यालाच मिळणे कसे शक्य आहे?
एका गावाहून दुसऱ्या गावी बदली झालेला मनुष्य आता दोन तीन वर्षे तरी निदान आपली बदली होत नाही म्हणून निश्चिंत असतो. या प्रपंचामध्ये आपली आयुष्याची तितकी सुद्धा निश्चिंती नाही. याकरिता आपण आयुष्याचा एक क्षण सुद्धा फुकट न घालविता सत्कर्मात म्हणजेच भगवंताच्या अनुसंधानात व्यतीत करावा. आपला शत्रू भेटून त्याच्याशी भांडण झाल्यामुळे गाडी चुकली काय, किंवा कोणी मित्र भेटून त्याच्याशी प्रेमाने बोलण्यात गाडी चुकली काय, दोन्ही सारखेच. त्याप्रमाणेच प्रपंचामध्ये आघात झाल्यामुळे भगवंताला विसरले काय, आणि प्रपंच अत्यंत अनुकूल असून त्यामध्ये गुंतून राहिल्यामुळे भगवंताला विसरले काय, दोन्हीही सारखेच. नुकसान एकच. भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही असे मनापासून वाटल्यावर जो काही प्रपंच घडतो तोच परमार्थ समजायचा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला आपल्याला मिळालेलं जे ज्ञान असतं ते देहबुद्धीशी कसं निगडीत आहे याविषयी सांगतायत. महाराज म्हणतात की प्रपंची लोक म्हणतात की विषयाचा अनुभव तत्काळ येतो, पण भगवंताचा अनुभव मात्र श्रद्धेचा आणि अनुमानाचा आहे. हे जरी खरं असलं तरी महाराज म्हणतात की प्रपंचात तुम्ही लोक अडकता, त्यातल्या विषयात अडकता, हे जरी ठीक असलं तरीही प्रपंच चिरकाल टिकणार आहे अशी जी तुमची मान्यता होते ना, ती मात्र काही खरी नाही. भगवंताचा अनुभव हा चिरकाल टिकणार आहे. महाराज म्हणतात की हे जरी आपल्याला कळलं ना तरी खूप झालं, कारण मग आपल्याला भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होतं आणि तेव्हा खऱ्या परमार्थाला सुरुवात होते. खरं तर सुख आणि दुःख हे केवळ भ्रम आहेत, कारण ते मुळातच आपण उत्पन्न केलेले आहेत. आपल्या मनासारखं ज्यावेळी घडतं त्यावेळी आपल्याला सुख लाभतं आणि त्याच्या विरुद्ध घडलं की दुःख लाभतं. आणि त्यामुळेच आपण खरं तर हे समजणं आवश्यक आहे की हे विश्व, यातले विषय हे चिरकाल टिकणारेच नाहीत. फक्त भगवंत हाच एक शाश्वत आनंदाचा आणि समाधानाचा विषय आहे. आणि म्हणूनच आपण आपलं पूर्ण अनुसंधान आपल्या भगवंताशी साधणं आवश्यक आहे. जोपर्यंत मी देही ही आपली संकल्पना आहे तोपर्यंत हे भ्रम दूर होणे अत्यंत कठीण आहे. तसंच आजच्या या सुधारणेच्या जगामध्ये खूपशा सुधारणा आपल्याला मिळाल्यात, पण त्यामुळे खरं सुख आणि समाधान न लाभता आपल्या पदरी दुःखच पडतं, कारण प्रत्येकाची सुखाची कल्पना वेगळी आहे आणि त्याप्रमाणे अर्थातच नेहमी घडेल असं नाही. त्यामुळे आपण खरं तर खऱ्या आणि शाश्वत समाधानाला बाजूला सारतो आणि अशाश्वत आणि जे अतिशय थोड्या काळापुरती आपल्याला लाभणारं सुख आहे त्या विषयात आपण अडकतो.
आणि म्हणूनच आपण आपल्या आयुष्यात ज्याची शाश्वती आपल्याला अजिबातच नाही त्यातला एक क्षणसुद्धा व्यर्थ न घालवता प्रत्येक क्षण सत्कर्मात म्हणजेच नामस्मरणात आणि भगवंताचं अनुसंधान साधण्यात घालवणं आवश्यक आहे. आणि जेव्हा या साऱ्याचा करता करविता परमेश्वर आहे आणि तोच एकमेव अंतिम आणि शाश्वत सत्य आहे हे आपल्याला उलगडतं, समजतं, तेव्हाच आपण आपला परमार्थ खऱ्या अर्थाने साधू शकतो. असा हा परमार्थ साधणं आपल्या गुरुकृपेने, नामस्मरणाने आपल्या साऱ्यांनाच लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.